उदंड शहाणे होत तार्किक, परी नकळे अलौकिक महिमा काही. उदंड वाचन जरी झाले साचे, परी महिमा नययाचे नकळे काही. उदंड ब्रह्मज्ञान सांगता ती गोष्टी, परी अनुभव कासवटी ऐका नाही. संतांचे उदंड घेता ती सोंग, कामनेचा त्याग करिता न ये. चोखा म्हणे हे तो पोटाचे बांधिले, म्हणून पांगिले घरोघरी.
संत चोखोबांचा हा अभंग पढीक पांडित्यावर मर्मभेदक टीका करणार आहे. ग्रंथ पांडित्य प्राप्त झालं म्हणजे आपण ब्रह्मज्ञानी झालो अशा भ्रमात बहुतेक पंडित असतात, पण या ज्ञानामुळे त्यांचा अहंकार मात्र फोफावतो. चार ग्रंथ वाचले की आता समजून घेण्यासारखं काही उरलेलं नाही, यच्च यावत ज्ञानाचे आपण आता सत्ताधीश बनलो आहोत, या अहंगंडानं ही मंडळी वागू लागतात. पोथ्या पुराणांचं पठण करून परमेश्वर मिळत असता तर प्रत्येक पढीक विद्वानाला ईश्वरी साक्षात्कार झाला असता. ग्रांथिक ज्ञानातून ईश्वराची भेट होत नाही. दैवी साक्षात्कारासाठी शास्त्रग्रंथाचं पठन पाठन आवश्यक असतं. तर नामदेव, तुकाराम, चोखामेळा, गोरा कुंभार, सोयराबाई, जनाबाई यांना विठ्ठलाचं सान्निध्य कधीच लाभलं नसतं. सावतामाळ्याच्या शेतात विठ्ठल नांदत होता. चोखोबाच्या झोपडीत तो वास्तव्य करायचा. चिखल तोडवताना आणि मातीचे घट तयार करताना गोरा कुंभाराला तो पांडुरंग सहाय्य करायचा. हे सारेच भक्त ग्रंथ पांडित्यापासून कितीतरी दूर होते, पण आपल्या भावबळावर पांडुरंगाला भेटत होते, त्याच्याशी संवाद करीत होते. उत्कट भक्तीनं परमेश्वर मिळतो, तर्कशास्त्रानं किंवा पोथ्या पुराणं घोकून तो कधीही कधीही मिळत नाही.
वेडे वाकुडे गायीन परी तुझाच म्हणवीन या शब्दातला भावार्थ महत्वाचा आहे. माझ्या गाण्याला ताल सूर नसेल, ते वेडं वाकडं असेल, पण त्या गाण्यात परमेश्वरा तुझ्याविषयीचं प्रेम आणि श्रद्धा आहे. ईश्वर प्राप्तीसाठी एवढं भांडवल पुरेसं आहे. नाना प्रकारच्या ग्रंथांचं चर्वित चरण चर्वण करीत बसलेल्या प्रकांड पंडितांना विठ्ठलाचं नखही दिसत नाही, पण चोखोबांना मात्र आपल्या झोपडीतच पांडुरंगाचं दर्शन घडत होतं. म्हणूनच संत कबीर म्हणतात, पोथी पढी पढी जग मुवा पंडित भयान कोय, ढाई आक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. भक्ती प्रेमातूनच ईश्वर साकार होतो, हीच साऱ्या संतांची अनुभूती आहे. या अभंगात संत चोखोबा म्हणतात, तर्कज्ञानी उदंड शहाणे होऊ द्यात, उदंड वाचन करू द्यात, पण त्यांना ईश्वरी महिमा कळणार नाही. ते ब्रह्मज्ञान सांगतील, पण अनुभवाच्या नावानं सारं शून्य असेल. संताचं सोंग घेतील, पण वासनेचा त्याग मात्र त्यांना करता येणार नाही. चोखा म्हणे हे तो पोटाचे बांधिले, म्हणून पांगिले घरोघरी. शिकल्या शब्दाचं ज्ञान सांगणारे हे पोटभरू पंडित घरोघर पाहायला मिळतात, पण आपल्या प्रामाणिक भक्तीनं आणि अतूट श्रद्धेनं परमेश्वराला भेटीला बोलावणारे भक्त फार थोडे आहेत. शास्त्रज्ञानाच्या कक्षेत न येणारा ईश्वर शबरीच्या प्रेमानं बांधला जातो. मीरेच्या ममतेनं तो तिच्याभोवती प्रदक्षिणा घालतो. पुंडलिकाच्या सेवेनं विटेवर उभा राहतो. चोखामेळ्याच्या अश्रूंनी भिजून जातो आणि त्याच्या झोपडीतच निवास करतो. आपल्या कंठातला हार त्याच्या गळ्यात घालतो. देव भावाचा भुकेला असतो. पांडित्याच्या वितंडवादात त्याला रस नाही. तो नामदेवाच्या कीर्तनात नाचतो, तुकोबांच्या भजनात रंगून जातो. जो कोणी अंतःकरणापासून साद घालील त्याला तो प्रतिसाद देतो. शुद्ध निरपेक्ष भक्ती आणि उत्कट प्रेम हेच हेच केवळ परमेश्वराला जिंकण्याचे मार्ग आहेत. अर्जुन कृष्णावर प्रेम करीत होता म्हणून कृष्ण त्याच्या रथाचा सारथी झाला. भाव आणि दो देव दोन्ही एकरूप आहेत, हेच सत्य संत चोखोबांनी इथं विवरून सांगितलंय. त्यांच्या अनुभवाला आलेलं हे रूप खरोखरच अर्थपूर्ण आहे, उत्कट आहे.